चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. ही एक पूर्वसूचनात्मक रहस्यमय कथा आहे. आशा आहे की तुम्हाला ती आवडेल. व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि कृपया चॅनेलला सबस्क्राईब करा. चला गोष्टीकडे वळू. युरोपच्या एका शांत कोपऱ्यात, आधुनिक बातम्या आणि चमकदार पडद्यांपासून दूर, एक असे नाव राहत होते, जे कधीही पूर्णपणे मिटले नाही. पीटर हर्कोस. ना जादूगार, ना संदेष्टा, ना विज्ञानाचा माणूस, ना धर्माचा माणूस. आणि तरीही तो अशा गोष्टींचे ज्ञान घेऊन चालायचा ज्या कोणालाही माहीत नसाव्यात. न सुटलेले गुन्हे, सुरू न झालेली युद्धे, युद्धानंतर अजूनही लपलेले हेर. जगाला त्याच्याबद्दल काय करायचे हे कधीच कळले नाही. पण जग त्याला कधीही विसरले नाही. पीटर हा देखणा माणूस नव्हता. तो साधे कपडे घालत असे, तो जाणीवपूर्वक सौम्यतेने बोलत असे आणि क्वचितच हसत असे. पण जेव्हा तो हसायचा तेव्हा लोकांना असे वाटायचे की जणू काही त्यांना कोणीतरी पाहिले आहे, त्यांचा चेहरा किंवा रूप नाही तर काहीतरी खोलवरचे आहे. जणू काही पीटर त्यांच्या भविष्यातून थोडा वेळ फिरला होता आणि त्यांना इशारा देण्यासाठी अगदी वेळेवर परतला होता. व्हिएन्नाच्या एका गजबजलेल्या रेल्वे स्थानकावर घडलेल्या घटनेनंतर त्याच्याबद्दल प्रथम कुजबूज झाली. तो शरद ऋतूचा शेवट होता आणि आकाश हलके राखाडी झाले होते. कुटुंबे सूटकेस घेऊन गर्दी करत होती. मुले त्यांच्या पालकांच्या कोटांना ओढत होती आणि गाड्या लयबद्धपणे आत बाहेर येत होत्या. पीटर इतर कोणत्याही प्रवाशाप्रमाणे तिथून जात होता, कोणाकडेही लक्ष न देता. तो पायरीच्या मध्यभागी थांबला. जणू काही वीज पडल्यासारखा कडक. तो वेगाने वळला, त्याची नजर तिकीट बूथजवळील एका माणसावर पडली. एक माणूस गर्दीत खूप चांगले मिसळत होता. पीटर गर्दीतून पुढे सरकला, त्या माणसाच्या मनगटाला धरून ओरडला. त्याने तिची हत्या केली. त्याने एका महिलेची हत्या केली. त्याचा आवाज, जो मोठा नव्हता पण अस्वस्थ करणारा होता, त्याने प्रवाशांचा गोंधळ शांत केला. सर्वजण थांबले. आरोपीने पळून जाण्याचा प्रयत्न केला. पोलिसांनी काही सेकंदातच त्याला पकडले. आणि नंतर, दबाव आणि घाबरलेल्या अवस्थेत, त्या माणसाने कबूल केले, प्रत्येक भयानक तपशील. असे दिसून आले की त्याने आठवड्यापूर्वी एका दूरच्या शहरात एका महिलेची हत्या केली होती. अधिकाऱ्यांकडे कोणताही पुरावा नव्हता, कोणताही हेतू नव्हता, कोणताही संबंध नव्हता. आणि तरीही पीटरला तो सापडला होता. जणू काही त्याच्या डोक्यावर हवेत लिहिलेली सही वाचत होता. त्या दिवशी त्याला कसे कळले हे कोणी विचारण्यापूर्वीच पीटर गायब झाला.
त्यानंतरच्या काही महिन्यांत अशाच प्रकारच्या कथा युरोपभर धुक्यासारख्या पसरल्या. प्रागच्या एका कॅफेमध्ये एका गुप्तहेराचा पर्दाफाश झाला. पीटरने सीमा गस्तीला एक दुमडलेली चिठ्ठी दिल्यानंतर एका तस्कराला अटक करण्यात आली. एका हार्डवेअर दुकानाजवळून जाणाऱ्या पीटरने "तेलाचे ड्रम लवकर हलवा" असे कुरकुर बोलणं केल्याने आग टळली. काही मिनिटांनंतर जिथे ते होते तिथेच शॉर्ट सर्किट झाला. पण सर्वात भयावह घटना युद्धादरम्यान घडली, जेव्हा पीटरला स्वतः तुरुंगात टाकण्यात आले. लोखंडी सळ्या आणि शिळ्या भाकरी असलेल्या थंड, सिमेंटच्या कोठडीत पीटर हेरगिरीच्या संशयितांमध्ये आणखी एक माणूस बनला. पण त्याने तक्रार केली नाही. त्याने वाचले. त्याने ऐकले. आणि एका विशेषतः कंटाळवाण्या दुपारी, तो कोणालाही मोठ्याने म्हणाला नाही की जून एकोणीसशे चव्वेचाळीस मध्ये जर्मनी फ्रान्सवर हल्ला करेल. आणि जर्मनी हरेल. त्याचा आवाज शांत होता, बढाईखोर नव्हता. त्याने पुन्हा त्याबद्दल काही बोलले नाही. इतर कैदी हसले, काय मूर्खपणा. फ्रान्स हरला. जर्मन अजिंक्य होते. फक्त मूर्ख किंवा स्वप्न पाहणारे अजूनही वळणावर विश्वास ठेवत होते. पण नंतर जून आला. सहावा वादळ. नॉर्मंडीवरील मित्र राष्ट्रांचे आक्रमण. अचानक पीटर कैदी राहिला नाही. तो एक गूढ होता. आणि त्याचे नाव सत्तेच्या कॉरिडॉर, संशोधन प्रयोगशाळा आणि अगदी गुप्त गुप्तचर कार्यालयांमध्ये शांत स्वरात फिरू लागले. त्यानंतर त्यांनी त्याची चाचणी घेण्याचा प्रयत्न केला. शास्त्रज्ञांनी त्याला चिन्हे असलेले कार्ड, सीलबंद लिफाफे आणि अनोळखी लोकांचे फोटो आणले. त्यांना त्याचे मन मोजायचे होते. त्याच्या अंतर्दृष्टीची प्रतिकृती बनवायची होती आणि प्रश्नापासून प्रकटीकरणापर्यंतच्या मार्गाचा नकाशा तयार करायचा होता. पण पीटरने कोणतेही सूत्र दिले नाही. कोणताही नमुना दिला नाही. "मला फक्त दिसतंय," तो म्हणायचा. आणि एवढंच होतं. ते कधीच पीटरच्या प्रसिद्धीबद्दल नव्हते. त्याने कधीही पुस्तक लिहिले नाही. कधीही दौरा केला नाही. कधीही पैसे घेतले नाहीत किंवा देवत्वाचा दावा केला नाही. युद्धानंतर तो एका शांत जीवनात गायब झाला, लहान शहर, शांत फिरायला, सल्ला मागणारा अधूनमधून येणारा अनोळखी पाहुणा. आणि तरीही, अधूनमधून, एक पत्र येत असे ज्यामध्ये फक्त नाव आणि तारीखेशिवाय असे काही नसायचे. जेव्हा तीच पाठोपाठ येते तेव्हा, ही पत्रे एका पाठी एक सत्य उघड करत असत जे अद्याप कोणालाही माहीत नव्हते, जसे की एक हरवलेली मुलगी, एक कोसळणारा पूल, एक विश्वासघात.
पीटर हर्कोसने कधीही त्याच्या देणगीचे स्पष्टीकरण दिले नव्हते. काहींना असे वाटले की त्याला बालपणात एक आघात झाला होता, ज्यामुळे मेंदूतील सुप्त काहीतरी जागृत झाले होते. काही कुजबुजत होते की तो एक दैवी संदेशवाहक आहे. काही असे म्हणायचे की त्याच्यावर एकदा वीज पडली होती, किंवा तो जवळजवळ बुडाला होता आणि तो जिवंतांसाठी नसलेले ज्ञान घेऊन परतला होता. पण पीटरने कधीही याची पुष्टी केली नाही. एके दिवशी, अनेक वर्षांनंतर, व्हिएन्नाच्या एका वृद्ध प्राध्यापकाने पीटरचा माग काढला. त्या पहिल्या घटनेत प्राध्यापकाने त्याला स्टेशनवर पाहिले होते. त्याने पीटरला एक प्रश्न विचारला, तुम्ही एखाद्याकडे पाहता तेव्हा तुम्हाला खरोखर काय दिसते? आता राखाडी केसांचा आणि हळूहळू उठबस करणारा पीटर उत्तर देण्यापूर्वी शांतपणे बसला. मग तो म्हणाला, कल्पना करा की तुम्ही एखादे गाणे ऐकले आहे जे अद्याप कोणीही लिहिलेले नाही, परंतु तुम्हाला कसेतरी त्याचे संगीत माहीत आहे. ते असेच वाटते. तुम्हाला हे सर्व बंद करावेसे वाटते का? प्राध्यापकाने विचारले. पीटरचे डोळे ढगाळले, नंतर मोकळे झाले. कधी कधी, पण जेव्हा मी कोणाला नकळत मदत करतो, मग असं वाटतं की मला ते सगळं ऐकायचं होतं. पीटर हर्कोस कधी आणि कुठे मरण पावला हे कोणालाही माहिती नाही. काही म्हणतात की तो त्याच्या गावाजवळील जंगलात गायब झाला. काही म्हणतात की तो त्याचे नाव बदलून दक्षिण अमेरिकेत गेला. काहींना वाटते की तो अजूनही आपल्यामध्ये फिरत होता, फक्त मोठा, शांत सावल्यांतून पाहत होता, जे इतर कोणी बघू शकत नव्हते ते तो पाहत होता. पण त्याची कहाणी अजून जिवंत आहे, त्याने बदललेल्या जीवनांच्या कुजबुजलेल्या कहाण्यांमध्ये, त्याने रोखलेल्या दुर्घटनांमध्ये आणि त्याने शांतपणे उघड केलेल्या सत्यात. पीटर हर्कोस कोणताही व्यवसाय नसलेला, कोणतीही भविष्यवाणी नसलेला आणि तरीही, कोणत्याही घड्याळापेक्षा अधिक अचूक, कोणत्याही मिथकापेक्षा अधिक रहस्यमय. एक माणूस ज्याने असे काही अनुभवले, पाहिले जे इतरांनी स्वप्नातही पाहिले नाही. पीटर हर्कोस अजूनही एक गूढ आहे, त्याची कहाणी शैक्षणिक सभागृहात कुजबुजली जाते, जुन्या गुप्तचर फायलींमध्ये सांगितली जाते आणि काही लोक जन्मतःच एखाद्या मोठ्या गोष्टीशी जोडलेले असतात तसेच त्याला मानणाऱ्यांनी ती पुढे नेली. त्याने कधीही स्वतःच्या शक्ती समजून घेतल्याचा दावा केला नाही. तो फक्त त्यांच्यासोबत राहिला. आणि असे करताना, त्याने अशा कथांचा एक मार्ग सोडला ज्या वास्तव काय आहे, काय शक्य आहे आणि ज्ञात गोष्टींच्या आवाक्याबाहेर काय आहे याबद्दलच्या आपल्या समजुतीला आव्हान देत राहतात. आशा आहे की तुम्हाला कथा आवडली असेल. व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. आणि तुमच्यासाठी शिफारस केलेल्या इतर काही कथा पहा. पुन्हा भेटू.